कंधार आणि लोहा नगरपालिकेची रंधुमाळी चालू आहे मतदान अवघ्या हो काही तासावर शिल्लक राहिले आचारसंहिता दहा वाजता संपत्ती आहे आपण या निवडणुकीमध्ये लोकांचा प्रतिसाद काय आहे आणि मतदाराला काय म्हणून नाही नाही जनतेला असं वाटतं दोन्ही नगरपालिकेची विकास झाला पाहिजे आणि विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेस करू शकतो मी या भागाचा आमदार आहे लोकांनी मला निवडून दिलेला आहे आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे मी त्यांना अपील केलं दोन्ही नगरपालिका शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडणुकीत येते शंका आहे काल माजी मंत्री अमित देशमुख यांची सभा झाली ते आता विद्यमान आमदार आहेत लातूरमधून त्यांचं एक वक्तव्य बाहेर आलं की काल पाच वर्षांनी झेंडे दांडे आणि चिन्ह बदलणाऱ्या माणसाला आपण नगरपालिका ताब्यात देणार आहात का असं त्यांनी आपलं नाव न घेता त्यांनी टीका केली तसं बोलले नाही बोलले मला माहिती नाही पण मी पक्ष बदलले दडाज बदलला झेंडा बदलला हे लोकांनी बंदी ना मला निवडून दिले ना काही बदललं तरी की तो बोलतो काही विषय नाही स्थानिकचे काँग्रेसचे नेते माजी नगराध्यक्ष यांनी आपलं नाव न घेता त्यांनी तो मामा नसून कंस मामा आहे आणि स्वप्नील लुंगारीच्या शेतावर त्यांचा या राजकारणामध्ये डोळा आहे असं केलं बघा चिल्लर माणसाने काय बोललं त्याचं उदाहरण उत्तर द्यायची गरज नाही त्याची उंची किती तो बोलतो काय कोणाच्याबद्दल बोलतो ते स्वतःची किंमत वाढवून घेण्यासाठीचा हा आहे त्याच्यामुळं अशा लोकांच्याबद्दल मी बोलणं उचित होणार नाही त्यांना जनता चांगली ओळखू नये मी स्वप्नीलला काय म्हणू शकतो स्वप्नीलच्या आईला पण मीच नगराध्यक्ष केलं याच नगरपालिकेत तुभा केलं लोकांनी आशीर्वाद दिला तेव्हा मीच होतो ना हे काय मी फार शाळा आहे कोणी गावात कुत्र विचारलं नाही तर ते तसा प्रकार आहे अशा चिल्लर माणसाबद्दल मी बोलायचं आवश्यक महाराष्ट्राचे स्टार प्रचारक असून इथे मतदारसंघ सोडत नाही मी पूर्ण जिल्हा फिरला आहे हे जे नळगे आहे ना त्याने ज्याच्या याच्याखाली चा, चाटू मारते ते अशोक चव्हाण सुद्धा जिल्हा फिरले नाही मी पूर्ण जिल्हा फिरला आहे मला कोल्हापूरला जायला सांगितलं होतं पक्षाने मी कोल्हापूरला जाऊन आलो ते याला माहीत नसेल आणि स्टार प्रचारक झालो माझी राष्ट्रवादीनं उंची वाढवली मी आभारी आहे पक्षाचा साहेब आपण एवढं मोठं विकासाचं काम करता विकासाचा निधी खेचून आणला या मतदारसंघामध्ये पण त्यांचं स्पष्ट मत आलं की फक्त निवडणुकी आली की नारळ फोडणे आणि पाट्या लावणे असाही आरोप नळगे साहेबांच्या काय मत कोण हो? त्याला कोण कुत्र विचारते काय कोणाच्याबद्दल विचारता मला मला कळलं पाहिजे तुम्हाला मी नारळ फोडणार रस्त्यावर काम झालं कामं सुरू आहे एका दिवसात कामं नाही होणार आमच्याकडे आणि मी काय त्याला दाखवायसाठी नारळ नाही फोडले जनतेच्या विश्वासासाठी फोडले आणि प्रताप पाटील ज्या ठिकाणी नारळ फोडतो ते काम शंभर टक्के करतो आज नाही मागे उद्या त्याच्या पुढे जाऊन त्यांचा एक आरोप आला साहेब आपल्यावरती ही निवडणूक इतर उमेदवार नसून हे नळगे वर्षेच प्रताप पाटील चिकली करायचे स्वतःचं महत्व वाढून घेण्यासाठी म्हणलं नाही आपली किंमत आपली उंची न बघता तो असंही म्हणाला की माझा पोरगात बस झाला असे दहा बघतो माझं काय वक्तव्य मी तीन टर्म आमदार झालो त्यानं ज्याच्या हाताखाली काम करते त्याला पाडून खासदार झालो असल्या चिल्लर माणसाच्या वक्तव्याला मी उत्तर देणं आता त्याच्यापेक्षा फार पुढे गेलो साहेब भाजपचे खासदार भाजपचे आमदार इथे सभा न घेता पार्लर सभा न घेता फक्त ऑफिसमध्ये येऊन पत्रकार परिषद घेऊन जातात याचा जाता अर्थ काय त्याचा अर्थ नळजे भाजपमध्ये झाला ते अशोक चव्हाणची बी टीम आहे भाजपची बी टीम आहे फक्त दलितांची मुस्लिमांची बहुजन समाजाची मतं मिळावी म्हणून तो जोकर उभा आहे कल इधर मारेगा उसमें क्या बडी बात है?